व्ह्युअर्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कसे कापायचे आहे आणि कसे शिवायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचमध्ये कटिंगमध्ये आपण लेस कशी टाकायची आहे, बॅक नेक पॅक कसा ठेवायचा आहे, बंद गळा कसा ठेवायचा आहे किंवा डिझायनिंग गळा कसा ठेवायचा आहे हे यातील एक टाईप आपण पुढील पार्टमध्ये शिकणार आहोत. यामध्ये मी उंची हे ते thirteen inch plus one inch add करून फोर्टीन इंच घेतलेली आहे. माझ्याकडील भागाला म्हणजे उघड्या भागाला मी अर्धा इंच सोडून यामध्ये शोल्डर मार्क करते आहे. शोल्डरची मार्किंग मी साडेसहा इंचावर करते आहे. जेवढी शोल्डरची मार्किंग असते तेवढीच हाईट आपण आर्म होलची सुद्धा इथे घेणार आहोत. आपण इथे बोट नेक यूज करणार आहोत, त्यामुळे मी जो अर्धा इंच भाग सोडलेला आहे काच बटन पट्टीचा आणि मार्जिनचा, त्यामध्ये मी तो सोडून मी चार इंच एवढी त्याची रुंदी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार ती रुंदी कमी जास्त करू शकता. साडेतीन इंच वगैरे जर लहान माप असेल तर तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंच कमी जास्त करू शकता. गळ्याची सुद्धा उंची मी इथे चार इंचच घेतलेली आहे आणि याला छान असा आकार दिलेला आहे. मागील आणि पुढील दोन्हीही भाग मी इथे समोरील भाग मी चार इंचाचा ठेवलेला आहे आणि मागील भागाचा भा गळ्याचा आकार मी वेगळा थोडा कमी घेणार आहे. इथे मी रुंदी ही थर्टी सिक्सचा वन फोर्थ भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन इंच ॲड केलेले आहेत. आर्महोलला आपण गोलाकार देऊन देणार आहोत. हा गोलाकार द्यायच्या वेळेस थोडंसं आपण कनेक्ट जे करतो आहे ते बरोबर मुख्य रुंदीच्या आसपास करायचे असते. कमरेची रुंदी जी आहे ती मी इथे वन फोर्थ घेते आहे, ट्वेंटी एट आहे, त्याचा वन फोर्थ म्हणजेच सेवन इंच होते आणि त्यामध्ये सुद्धा मी दोन इंच मार्क करून दोन्ही पॉईंट मी जॉईन करून घेणार आहे. म्हणजेच आता यामध्ये मात्र मी मुख्य रुंदीकडनं एक इंच ॲड केलेला आहे आणि कमरेच्या भागाकडनं मी दोन इंच ॲड केलेले आहेत. हे आपण डार्ट पॉईंट जो आहे तो एक्स्ट्रा वाढवणार आहोत, त्या दृष्टीने मी खालच्या भागेला दोन इंच ॲड केलेला आहे. शोल्डरच्या मधून आपण आता टक्स पॉईंट इथे काढणार आहोत. टक्स पॉईंट हा आपण आपल्या ब्लाऊजच्या रुंदीनुसार काढायचा असतो. मी इथे साडेदहा इंचावर टक्स पॉईंट मार्क केलेला आहे. काच बटन पट्टीकडनं मी इथे साडेतीन इंचावर मार्किंग केलेली आहे. ही मार्किंग मी आपण जी मार्जिनची शिलाई तिकडून ठेवलेली आहे अर्धा इंच त्याला सोडून करणार आहोत. इथे मी डार्ट हा दोन इंचाचा घेणार आहे आणि उंचीसुद्धा मी याची दोन इंचाची घेणार आहे. रुंदी मात्र मी दोन इंच नाही, सॉरी, ती दीड इंच घेतलेली आहे. उंची मात्र मी दोन इंच घेतलेली आहे. आर्म शोल्डरपासनं मी पाच इंचाच्या हाईटवर इथे पॉईंट घेतलेला आहे आणि आपण याला प्रिन्सेस कटचा इथे आकार देणार आहोत. या आकाराला गोलाकार देण्यासाठी मी जॉईन करून घेणार आहे. आता आपण मात्र इथून आकार दिल्यानंतर याची कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करण्याच्या अगोदर मात्र आपण जो कमरेकडील भाग आहे त्याला थोडासा एक अर्धा इंचाने मार्कसुद्धा करायचे आहे, त्याची मार्किंगसुद्धा आपण इथे करून घेणार आहोत. एक मिनिट, मी इथे पाऊण इंचाने इथे थोडा गोलाकार देऊन टक्स पॉईंटकडे टर्न करणार आहे. कमरेची फिटिंग आपण हा आकार दिल्यानंतर छान येते. आता आपण दिलेल्या मार्किंगनुसार समोरील भागाची कटिंग करून घेणार आहोत. मागील भागाची कटिंग मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे. प्रिन्सेस कटचे ब्लाऊज हे कमीत कमी वेळात आणि खूप छान अशा फिटिंगला आपण करू शकतो, कारण यामध्ये फारशी कटिंग अशी जास्त नसते, परंतु जी कटिंग आहे ती विथ फिनिशिंग आपल्याला करायची असते. प्रिन्सेस कट जो आहे हा गोलाकारमध्ये कट झालेला असतो, त्यामुळे स्टिचिंगच्या वेळेस बिगनर्सने मात्र थोडे त्याच्याकडे लक्ष द्यायला हवे ज्यावेळेस, कारण गोलाकारमधील जी स्टिचिंग असते ती स्टिचिंग थोडी जड जाते. यावर आपण आता मागील भागाची कटिंग करून घेणार आहोत. सेम लांबी आणि रुंदी आपण सेम त्याच पद्धतीने इथे टाकायची असते ज्या पद्धतीने आपण समोरील भागाची घेतलेली आहे. मी स्क्रीनवर तुम्हाला ते मेजरमेंट वारंवार दाखवतेच आहे. <clears throat> आर्म शोल्डरसुद्धा मी इथे साडेसहा घेतलेले आहे आणि आर्महोलसुद्धा मी इथे साडेसहा इंच घेऊन नेहमीप्रमाणे त्याची मार्किंग करणार आहोत. फक्त समोरील भागाला जे आर्महोलचा आकार आहे तो अर्धा इंच आपण थोडा डीप मारणार आहोत, ते मी पुढे तुम्हाला सांगतेच आहे. इथे आपण आता मागील भागाला आर्महोलचा आकार दिलेला आहे आणि प्रिन्सेस कटची जो शोल्डर आहे, सॉरी नेक आहे त्याची विड्थ मी चार इंच घेतलेली आहे आणि उंचीसुद्धा इथे मी चार इंच घेतलेली आहे. याला आपण आकार देऊन देणार आहोत. ही नेकची जी उंची आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा तुम्हाला बंद गळा हवा असेल तर तुम्ही ती दोन इंच दीड इंचसुद्धा घेऊ शकता आणि नंतर पाठीवर मात्र छान अशी डिझायनिंगसुद्धा करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनला स्टार्टिंगलाच ते पिक्स दाखवलेले आहेत. जी कटिंग आपण केलेली आहे ती अस्तरवर केलेली आहे आणि ही सर्व मार्किंग आपण आता मुख्य ब्लाऊजचा जो कापड असतो त्यावर मार्क करून घेणार आहोत. या मार्किंगची कटिंग झाल्यानंतर आपण अस्तर आणि ब्लाऊजचा जो मुख्य कपडा असतो या दोघांनाही स्टिचिंग करून घ्यायचे असते. अशा पद्धतीने मी प्रत्येक पार्ट हा जॉईन करून घेतलेला आहे आणि आता आपण याची बरोबर पार्टच्या समोर एकमेकांच्या समोर पार्ट ठेवून याची जॉईनिंग करणार आहोत. हे बघा, आता मात्र आपण इथे अशा पद्धतीने इथे स्टिचिंग करून घेणार आहोत. ही झाली याची आपण अमोरासमोर ठेवलेल्या पार्टची मांडणी. आता अशाच पद्धतीने हे पकडून आपल्याला म्हणजे पार्ट जे आहेत वेगवेगळे याच्यामध्ये चेंजेस व्हायला नको, या साईडचा पार्ट दुसऱ्या साईडला लागायला नको, असेच हळूच बस सरळवर सरळ कापड ठेवायचा आहे आणि याची स्टिचिंग करायची आहे. स्टिचिंग करायच्या वेळेस कुठल्याच कापडाला आपल्याला ओढायचं नाही आहे. मी प्रत्येक पार्ट हा अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेला आहे. मागील आणि पुढील पार्टसुद्धा मी जॉईन करून घेतलेला आहे. बघा, फुल फिनिशिंगने असा याची कटिंग आलेली आहे. समोरील भागाला मी काच बटन पट्टीसुद्धा आता लावून घेणार आहे. खालीलसुद्धा कमरेकडील भागाला पट्ट्या मी लावून घेणार आहे आणि टक्ससुद्धा मी इथे मारून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघा किती फुल फिनिशिंगचे ब्लाऊज इथे तयार झालेले आहेत. स्लीवची कटिंग मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये व्ह्युअर्स तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनला मला कमेंट्स करा, नक्कीच मी त्याचे समाधानकारक रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. याला जर तुम्ही प्रेस वगैरे केली तर याहीपेक्षा यामध्ये फिनिशिंग आलेली आहे. पूर्ण प्रिन्सेस कटला जी स्टिचिंग झालेली आहे ती तुम्ही बघताच आहे. एकदम छान असं लुक या ब्लाऊजला आलेलं आहे. प्रिन्सेस कटला जेव्हा तुम्ही स्टिचिंग करता तेव्हा बघा राऊंड आकार असल्यामुळे इथे रिंकल्स कापडावर चांगल्याच पद्धतीने येतात, परंतु इथे हळूच जर तुम्ही दोन्ही कापड व्यवस्थितपणे ठेवून स्टिच केले तर याची छान अशी.